पिंपरी चिंचवड शहरातून एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. रावेत येथील क्रिएटिव्ह अकॅडमी निवासी शाळेतील दहावीच्या विद्यार्थिनीवर संचालकानेच लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी संचालक नौशाद अहमद शेख यांनी त्याला मदत करणाऱ्या शाळेच्या माजी विद्यार्थिनीला पोलिसांनी अटक केली आहे. रावेत येथील क्रिएटिव्ह अकॅडमीच्या संस्थाचालकांवर कडक कारवाईच्या मागणीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा प्राध्यापक कविता आल्हाट यांनी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांना निवेदन दिलंय. आरोपींना पोक्सो कायद्याखाली जन्मठेपेची शिक्षा द्या आणि पीडित मुलीला न्याय द्यावा, तसेच शाळेवरती कडक निर्बंध घालावेत, यामुळे भविष्यात शहरात कोणताही संस्थाचालक असे कृत्य करण्याचे धाडस करणार नाही, अशी मागणीही आल्हाट यांनी केली आहे. अटक केलेल्या आरोपींवर तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी शहर अध्यक्ष अजित गव्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा कविता आल्हाट यांनी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त विनयकुमार चोंबे यांची भेट घेत निवेदन देत केली आहे. अशा घटना भारतासारख्या सुसंस्कृत देशात कुठेही घडू नये म्हणून अशा आरोपातील आरोपी व अकॅडमीची सखोल तपासणी होऊन आरोपीस कडक शिक्षा लवकरात लवकर व्हावी. शिक्षा न झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या महिलांच्या वतीने तीव्र आंदोलन करू असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला आहे.
आयुक्तालय आकुर्डी या ठिकाणी आलेली आहे. खरं तर महत्त्वाचा विषय हा आहे की या आयुक्तालयामध्ये अनेक अशा घटना घडतात की त्या ठिकाणी पालकवर्ग धाव घेतो आणि त्या ठिकाणी त्यांना न्याय देण्याचं काम या पोलीस आयुक्तालयाच्या मार्फत होतं. खरं तर अशीच एक घटना गेल्या तीन दिवसापूर्वी आपल्या पिंपरी चिंचवडमध्ये रावेत या ठिकाणी घडलेली आहे. रावेत येथील क्रिएटिव्ह अकॅडमी ही मुलामुलींचे क्लासेस म्हणजे वेगवेगळ्या विषयांचे मार्गदर्शन आणि त्याविषयीचं त्यांना शिक्षण दिलं जात होतं. ह्या अकॅडमीमध्ये अनेक मुली त्या ठिकाणी राहून आपलं शिक्षण पूर्ण करत होत्या, परंतु काही अनैतिक घटना अशा त्या ठिकाणी घडलेल्या आहेत. तिथून मागच्या वर्षीही आणि आता जी घडलेली घटना ती आता निदर्शनात आल्यानंतर, पेपर आउट झाल्यानंतर आम्हाला त्या गोष्टी कळाल्या. त्यामुळे आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पिंपरी चिंचवडच्या वतीने आज पोलीस आयुक्तालयामध्ये आयुक्त चौबे साहेब यांच्याकडे आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि या घटनेच्या विरोधात आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मोठ्या प्रमाणात आंदोलन उभं करून या ज्या शिक्षण संस्था आहेत ज्या खाजगी तत्वावरती चालतात क्लासेस, त्या नक्कीच सील करण्याच्या माध्यम आता आम्हाला चौबे साहेबांनी सांगितलेलं आहे की त्या ऑलरेडी सील झालेल्या आहेत, परंतु अशा अनेक काही संस्था क्ला क्लासेस आहेत की त्या सुद्धा चेक केले जाणार आहेत. त्या ठिकाणी कोणत्या घटना घडतात किंवा त्या ठिकाणी पालकांना जेव्हा आपण आपल्या मुलांना पाठवतो शिकायला त्यावेळेस पालक आपल्या मुलांची काळजी किंवा तिथला जो परिसर आहे, तिथले जे शिक्षक आहेत याची पाहणी करून आपल्या मुलांना पालकांनी तिथे ॲडमिशन घेतलं पाहिजे. खरं तर पालकांची ही खूप मोठी जबाबदारी आहे की डोळे झाकून आपल्या मुलांना कोणत्याही ठिकाणी क्लासेसला पाठवू नये, कारण अशा घटना वारंवार घडतात आणि हीच घटना घडल्याची निदर्शनात आल्यानंतर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सर्व महिला भगिनी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवडच्या वतीने आम्ही चौबे साहेबांना निवेदन दिले. नक्कीच चौबे साहेबांनी आम्हाला खात्री दिलेली आहे की या ज्या क्रिएटिव्ह अकॅडमीचा संचालक नौशाद अहमद शेख, अठ्ठावन्न वर्ष आहे यांचं, यांना अटक करून त्यांच्यावरती उचित अशी कार्यवाही करू असा शब्द आम्हाला चौबे साहेबांनी दिलेला आहे. नक्कीच अशा घटना इथून पुढे कुठेही घडल्या तरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी म्हणून आम्ही सर्वजण पालकांच्या मदतीसाठी किंवा या अन्यायाच्या विरोधात उभं राहू एवढी मी खात्री देते. आणि
क्रिएटिव एकेडमी के संचालक है नौशाद अहमद शेख. ये दो हज़ार नौ से संस्था रजिस्टर दो हज़ार नौ से संस्था रजिस्टर हुई है. ये वहाँ की जो लड़की है उसको फिज़िकली डेवलप करेंगे, इस वजह से उन्होंने शारीरिक अत्याचार किए हैं, लैंगिक अत्याचार किए हैं उसके साथ, तो ये गुना रजिस्टर हुआ है.
मैडम, इसमें क्या क्या धाराएं लगेगी और इनके जो ये मुख्य जो आरोपी है इनके ऊपर इससे पहले भी ऐसे जो है आपराधिक मामले दर्ज है, इसे भी लेकर आप क्या कहेंगे?
इसमें ये तीन सौ छिहत्तर के जो वो धारा लगी है और चाइल्ड प्रोटेक्शन एक्ट है उसके जो सेक्शन है वो लगे हुए हैं.
इससे पहले भी उनके ऊपर जो है ऐसे आपराधिक मामले दर्ज हुए हैं, इसे भी लेकर.
यस, देहू रोड पुलिस स्टेशन में दो हज़ार चौदह में उसके ऊपर पॉक्सो अंतर्गत एक एफ I R register हुई है.